त्या रसिकांचं लक्ष वेधून त्यांचं मनोरंजन करणं हेच आम्हा कलाकारांचं भाग्य असतं, हेच आम्हा कलाकारांचं भाग्य असतं. आम्ही आमच्या परीनं, आमच्या तऱ्हेनं आपलं मनोरंजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गोड मानून घ्याल एवढीच आशा आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मी आमच्या जाखडी नृत्य कला पथकाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि कार्यक्रमाच्या सांगतेकडे वळतो. धन्यवाद.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा. वा रे वा.
फायनली jakhadi नृत्याचा कार्यक्रम आपला झालेला आहे आणि बाकीचे सगळे आपले घर प्रत्येकाच्या घरोघरी गेलेले आहेत आणि आपल्याबरोबर काही आपल्या वाडीतील पोरं मंदिरामध्ये राखण करण्यासाठी थांबलेली आहेत. आणि आता थोडं बघूया काय काय गमती जमती घडत आहेत त्या. एक मजा असते जरा पोरांच्यात झोपणं किंवा मंदिरात कार्यक्रमानंतर सगळ्या गोष्टी एक खूप छान मजा असते. आपल्या सगळ्या वाडीतील पोरांबरोबर एकत्र झोपणं, त्यांच्या गप्पा गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी एक गावीला तर ह्या अनुभव नक्की घ्यायला लागतात.
सांडली हा साला आजी आहे ना, तू बाजूला गाडी.
हे बघा, आता रात्रीची पार्टी सुरू झालेली आहे.
कार्यक्रमवाल्यांची उरली की
उरलेल्या कार्यक्रमाची सुद्धा सुरुवात केलेली आहे. हे चहा किती आहे तुझी रे? चहा किती आहे? पहिलीच आहे. मामा जरा वरती बघ, तुला कसं वाटलं हे खाऊन? कसं वाटलं? एक नंबर ना. घेतलं मी. हा, बाकी पोरं पळाली. हे बघा, हे बघा, हे पळते कशी. अरे इकडे बघा पोरांनो, इकडे बघा. अरे हा, ओके ओके. अरे लाजताव काय पोरांनो? हे
हे बघा, ही पांडे आलेली आहे.
तो बाबा इकडे आहे, बाबा पांडे इकडे आहे.
हे बघा, पांडेवारी देतात.
हे बघा पांड्याची दुसरी डिश.
मोबाईल चार्जिंगला लावतोय.
दुसरी काय तिसरी पण बारीक कर.
हा, इकडे आमचं
हे बघा, ही आता दुसरी डिश आलेली आहे. पहिली डिश संपलेली आहे.
हे मोहम्मदला कसं आहे?
ओके,
आणि तुम्हाला कुणाला अजून पाहिजे असेल तर बिंदास घेऊन जा.
चल ते बघा तिकडे आहे. थांब ना. हे बघा, कोणाला पाहिजे असेल तर अजून शिल्लक आहे थोडी.
जा घे, आहे भरपूर आहे.
ते कशाला असतं तिकडे, ते बघा आटपलेलं आहे.
हे दोन्ही भाऊ भाऊ आहेत.
हे दोन्ही भाऊ नमनाचे गायक सहगायक अशोक जागडे, अशोक जाडे.
अशोक दाडे.
मग मी पण बघू काय
हा बघ, तिघ जण झाले, तीन भाऊ झाले.
अजून एक जोडीला वाढलेला आहे.
हा तुम्ही
नमनाच्या गायक नमन संपल्यावरती गगन खातात.
उरले सुरले उरले सुरले लोकांचे
हा इकडे इकडे
पत्रावर ताटतात लोकांचे.
असलंच पाहिजे. हा हा हा
दाबून
ही प्रसादी आहे. आम्ही नातवांना दिली होती, त्यांनी खाल्ली नाही.
हा, बरोबर आहे. हो.
असं झालं तुझं. मग काय
हा, बाग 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 बाग.
अगाऊ अगाऊ अगाऊ.
ए, बारक्या इकडे बघ, बारक्या बारक्या इकडे बघ जरा. हे किती डिश आहे तुझी आता रे? डिश किती आहे? हे बघ, हे बघ, घेतलं नाही बघ किती.
चौथी चौथी डिश.
चौथी डिश आहे ना? कमी खा जरा. बोल कधी. हे बघा, अशा प्रकारे सगळे
तू लोक ना.
झोपलेले आहेत. बस. अशा प्रकारे कार्यक्रम संपलेला आहे आणि आता जागरण करण्यासाठी आता सगळे पत्ते खेळायला बसले आहेत.
केमच्या बॉड्या पडल्यात म्हणून सांग.
कसल्या?
केमच्या बॉड्या. भेंडी दुसरी एक पण नव्हती तुझ्याकडे. काहीच नाही ना.
हे.
हा कडकी दुसरा कोण मारतो तू? तोच मामा झाला मुलकी. घे मार मोठा. का रे मग?